हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. नवव्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफच्या दुसऱ्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. <clears throat>
एकदा ते एकदा ते म्हणजे कोण? हे जे भगवत भक्त आहेत ते अशा दिव्य अवस्थेमध्ये स्थित झाल्यावर भगवंतांनी आपल्या धामामध्ये प्रकट केलेल्या परमोच्च संसिद्धीचे आस्वादन ते करू शकतात. तर परमोच्च संसिद्धी हा शब्द समजण्याआधी आपण नीट जाणून घेऊया की असे भक्त आहेत ते काय दिव्य अवस्थेत स्थित झालेत, जे आपण आधी वाचलं बघा, परिपक्व अवस्थेमध्ये ते भगवत प्रेमात मध्ये स्थित असतात. तर असं अशा अवस्थेत उच्च अवस्थेत पोचल्यावर काय होतं आहे ते इथे सांगितलं आहे की अशा अवस्थेत स्थित झाल्यावर भगवंतांनी आपल्या धामामध्ये जे प्रकट केलेले परमोच्च संसिद्धी आहे त्याचं ते आस्वादन करू शकतात. तर परमोच्च संसिद्धी म्हणजे काय आहे? भगवंतांचा नित्य दास ही जी स्वरूप स्थिती आहे, म्हणजेच आपण म्हणतो ना की जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास, तर भगवंतांचा नित्य दास आहे या स्वरूप अवस्थेत हा भक्त आहे तो भगवंतांच्या प्रेम भक्तीमध्ये मग्न होतो. तर अशी जेव्हा अवस्था येते आहे म्हणजेच भक्त अगदी या अधोश्रद्धापासून प्रेम स्तरावर पोचला आहे, तर मग तो जरी या भौतिक जगतात आहे, भौतिक शरीरात जरी आहे तरीही काय आहे, तो भगवत धामात असल्यासारखाच असतो. तर पूर्णपणे तो भगवंतांच्या भक्तीत रममाण असतो. ह्याला जीवनमुक्त अशी अवस्था म्हटलं जातं. जीवनमुक्त अवस्था म्हणजे जरी भौतिक शरीरात आहे तरी तो इतका उन्नत झाला आहे भक्तीत की जणू काही तो भगवंतांशी पूर्णपणे जोडला गेला आहे आणि भगवत धामातच आहे, अशी ही अवस्था आहे. पुढे वाचूया. श्री चैतन्य महाप्रभू भक्तीची तुलना हृदयामध्ये होणाऱ्या बीज रोपणाशी करतात. ब्रह्मांडातील निरनिराळ्या लोकांमध्ये म्हणजे ग्रहलोकांमध्ये असंख्य जीव भ्रमण करीत असतात आणि त्यांच्यापैकी थोड्याच जीवांना शुद्ध भक्तांच्या संगतीत येण्याचे व भगवत भक्ती म्हणजे काय हे जाणून घेण्याचे सद्भाग्य लाभते. तर जसं आपण हा श्लोक वाचतो, ब्रह्मांड भ्रमिते कोण भाग्यवान जीव, गुरु कृष्ण प्रसादे पाय भक्तिलता बीज. त्याच श्लोकाचं इथे भाषांतर श्रील प्रभुपाद देत आहेत. तर हा श्लोक आहे तो चैतन्य महाप्रभूंनी म्हटलेला आहे. तर ते काय म्हणतायत की भक्तीची तुलना काय आहे, हृदयामध्ये होणारं जे बीजारोपण आहे त्याच्याशी केली आहे. तर हा ब्रह्मांड भ्रमिते, ब्रह्मांडामधल्या विविध निरनिराळ्या ग्रहलोकामध्ये असंख्य जीव भ्रमण करत असतात आणि कोण भाग्यवान जीव एखादाच असा काही असतात ज्यांना शुद्ध भक्तांचा संग मिळतो. गुरु कृष्ण कृपा पाहिले भक्ती लता बीज, मग त्यांना भक्तांचा संग मिळतो आणि भक्त भगवत भक्ती म्हणजे काय हे समजवतात. पुढे वाचते आहे, भक्ती ही एका बीजाप्रमाणे आहे आणि जर जीवाच्या हृदयामध्ये या बीजाचे रोपण केले आणि जर जीवाने हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे श्रवण आणि कीर्तन केले तर ज्याप्रमाणे एखाद्या वृक्षाचे बीज नियमितपणे पाणी घातल्याने अंकुरित होते त्याप्रमाणे ते बीज अंकुरित होते. तर हा सगळा विधी आहे. काय हे जे रोप आहे आता पेरले म्हणजे बीज आहे ते पेरलेलं आहे आणि भक्ती ही काय बीजाप्रमाणे आहे, हृदयात पेरली आहे, भक्त शुद्ध भक्तांचं मार्गदर्शन झालेलं आहे आणि हा व्यक्ती आहे तो हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो आहे आणि ज जे बोलतो आहे महामंत्र त्याचं तो श्रवण पण करतो आहे, कीर्तन पण करतो आहे. तर अशा रीतीने काय आहे, त्याला रोज जसं बीजाला पाणी प्राप्त होतं तसं या हरिनामामुळे भक्तीचं बीज हृदयात पेरलं गेलं आहे, त्याला जलसिंचन होतं. आणि जसे आपण आता मूग वगैरे भिजवतो आहेत तर त्याला कसे मोड येतात ना, किंवा जमिनीत पेरलं आहे आणि रोज नीट पाणी घालतोय तर मोड येतात आणि पुढे रोप होतं. तसं म्हटलं आहे इथे की बीज आहे ते अंकुरित होतं. तर हे जे पाणी रोज घातलं जातं ह्याच्याबद्दल म्हटलं जातं की रोज नियमितपणे पाणी घालणं आवश्यक आहे आणि त्यामुळे रोपाचं पोषण होतं. तर बीज पेरलं आहे भक्तीचं, पूर्णपणे श्रद्धेने पेरलेलं आहे. आणि यावेळी सांगितलं जातं हा जो व्यक्ती आहे तो जाणतो की भगवान श्रीकृष्ण आहेत ते माझे स्वामी आहेत आणि मी भगवंतांचा नित्य दास आहे आणि मला भगवंतांची सेवा करायची आहे. तर असं हे सगळं या नवीन व्यक्तीला मार्गदर्शन मिळतं. तर या संबंधित चैतन्य चरितामृत मध्यलीला एकोणीसावा अध्याय ह्यातला एकशे बावन्नवा श्लोक आहे तो वाचूया आपण. मालिहना करे सेई बीज आरोपण, श्रवण कीर्तन जले कर सेचन. हा व्यक्ती काय करतोय? माली हया म्हणजे तो माळी बनतो आहे. तर भाषांतर वाचते आहे. भक्तिलतेचे बीज प्राप्त झाल्यावर मनुष्याने माळी होऊन त्याची म्हणजे त्या बीजाची काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या हृदयात त्याची म्हणजे त्या बीजाची पेरणी केली पाहिजे. सत्संगात श्रवण कीर्तन रूपी जलाने म्हणजे पाण्याने त्या बीजाला सिंचन केलं पाहिजे. अशा रीतीने त्या बीजाला अंकुर फुटू लागतील. <clears throat> असं मार्गदर्शन केलेलं आहे. तर हे सगळे चैतन्य चरितामृतमधले श्लोक आहेत. चैतन्य महाप्रभूंनीच सांगितलेत, ते इथे प्रभुपादांनी दिले आहेत. आपण मी रेफरन्ससाठी ते तुम्हाला श्लोक वाचून दाखवले. आता पुढे वाचूया. ही आध्यात्मिक भक्तिलता हळूहळू वाढत जाते. तर एक तर आपल्याला कळलं आहे की पाणीत घातलेलं आहे तर काय होतं आहे, पुढे वाढायला लागते. ही हे रोप आहे ते, हां, तर त्याच्याबद्दल म्हटलं आहे सगळं की ही आध्यात्मिक भक्तिलता, लता म्हणजे काय, वेल, भक्तीची लता, भक्तीची वेल हळूहळू वाढत जाते आणि ब्रह्मांडाचे आवरण भेदित आध्यात्मिक विश्वातील ब्रह्मज्योतीमध्ये प्रवेश करते. आध्यात्मिक विश्वातही ती वेल आहे ती भक्तीची वाढत जाते आणि श्रीकृष्णांच्या सर्वोच्च लोकामध्ये गोलोक वृंदावनामध्ये जाऊन पोहोचते. अखेरीस ही भक्तिलता श्रीकृष्णांच्या चरणकमलांचा आश्रय घेऊन तेथे विश्राम करते. तर एक तर आपण जाणलं आहे की हृदयामध्ये भक्तीचं बीज पेरलं गेलं आहे, श्रवण कीर्तनाचं जल घालणं आहे, ते कार्य आपल्यालाच करायला हवं. हां, आपल्यासाठी दुसरा कोणी करू शकणार नाही आहे. आपल्या हृदयात भक्तीचं बीज पेरलंय तर आपणच श्रवण आणि कीर्तन केलं पाहिजे. आणि म्हणून सांगितलं जातं नित्यम भागवत सेवया, रोज श्रीमद भागवतम भगवद्गीता या वैदिक शास्त्राचं थोडं तरी आपण वाचन करायला हवं. भक्तसंग ही आपल्यासाठी आवश्यक आहे, कारण भक्तीमध्ये दृढ असलेले जे भक्त आहेत त्यांच्या संघाचं आपल्या भक्तिलतेला कुंपण मिळतं. त्यामुळे काय होतं, या भक्तिलतेचं संरक्षण होतं. तर अशी ही जी भक्तिलता बीज आहे ते म्हणजे अंकुरित झाली आहे, रोप वाढायला लागलं आहे, तर ती वाढत जाते असं आपण वाचलो. म्हणजेच काय होते आहे, आपण भक्तीमधल्या सगळ्या नियमांचं आणि सगळ्या विधींचं पालन करत आहोत तर आपली हळूहळू प्रगती होत जाते आणि ही भक्तिलता पण वाढत जाते. तर श्रील प्रभुपाद नेहमी म्हणतात की जो हरे कृष्ण महामंत्राचा जप करता आहात तुम्ही, तर तो मुखाने स्पष्ट बोला आणि त्या मंत्राचं श्रवण करा. मंत्र तो आहे तो कानाने ऐका. मग काय होईल, अशी ही जी भक्तिलता बीज वेल आहे ती वाढत वाढत जाईल आणि ती आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनमध्ये प्रवेश करेल आणि पुढे भगवंतांच्या चरणकमलांचा आश्रय घेऊन तिथे विश्राम करते. पुढे काय होतं, ज्याप्रमाणे एखाद्या वेलीची वाढ होत असताना फळे आणि फुले येतात, त्याप्रमाणे हळूहळू या भक्तिरूप लतिकेला, वेलीला फळे येतात आणि श्रवण कीर्तन रूपामध्ये भक्तिलतेवर जलसिंचन चालूच राहते. शेवटपर्यंत आपण जिवंत आहोत तिथपर्यंत आपल्याला भगवंतांविषयी श्रवण कीर्तन हे केलंच पाहिजे. पुढे वाचते आहे, या भक्तिलतेचे विस्तृत वर्णन चैतन्य चरितामृत मध्यलीला अध्याय एकोणीस मध्ये करण्यात आलं आहे, जे आपण थोडंसं आत्ता वाचलं. त्या ठिकाणी असे वर्णन करण्यात आले आहे की जेव्हा पूर्ण वाढ झालेली भक्तिलता भगवंतांच्या चरणकमलांचा आश्रय घेते तेव्हा मनुष्य भगवत प्रेमामध्ये पूर्णपणे तल्लीन होतो. आणि ज्याप्रमाणे मासा पाण्याविना जगू शकत नाही, त्याचप्रमाणे भक्त भगवंतांच्या सानिध्याविना क्षणभरही जगू शकत नाही. अशा अवस्थेत भक्ताला भगवंतांच्या सानिध्यामध्ये साक्षात दिव्य गुणांचीच प्राप्ती होते. तर आपण हे जाणलेलं आहे की हा भक्त आहे तो कशा अवस्थेत आहे, तो भगवंतांवर त्याचं प्रेम जडलेलं आहे. इथे काय म्हटलंय, एक मिनिट, की जसा मासा पाण्याविना जगू शकत नाही तसा हा भक्त भगवंतांच्या सानिध्याविना क्षणभरही जगू शकत नाही. तर हे जे मन आपलं आहे त्याविषयी वैष्णवाचार्य म्हणतात की मन आहे ते सदैव सुखाच्या शोधात असतं आणि जेव्हा हा व्यक्ती भगवंतांची भक्तिमय सेवा करतो आहे तेव्हा भगवत प्रेमामध्ये ह्या मनाला सदैव सतत आध्यात्मिक दिव्य सुख आनंद मिळत असतं आणि म्हणून हे मन आहे ते दुसरीकडे कुठेही भरकटत नाही. आणि इथे जसं शेवटी म्हटलंय ना, आपण वाचलं बघा, अशा अवस्थेत भक्ताला भगवंतांच्या सानिध्यामध्ये साक्षात दिव्य गुणांचीच प्राप्ती होते. तर ह्यासाठी एक उदाहरण दिलं जातं की जशी ट्यूबलाईट आहे तर ट्यूबलाईटची आहे, त्याचं जे प्लग आहे तो आपण सॉकेटमध्ये जोडतो, म्हणजे प्लगनी ही ट्यूबलाईट सॉकेटशी जोडली जाते. आणि मग काय होतं, आपण जेव्हा बटन ऑन करतो तेव्हा त्या ट्यूबलाईटला वीज प्राप्त होते आणि ती ट्यूबलाईट प्रकाशमान होते. तसंच हा जो भक्त आहे तो अशी अवस्था आहे, कशी अवस्था आहे, भगवत प्रेम प्राप्त झालेली जी अवस्था आहे त्यामध्ये तो पूर्णपणे भगवंतांशी जोडला जातो आणि त्यावेळी भगवंतांचे जे गुण आहेत ते या भक्तामध्ये दिसायला लागतात. बसलं ना आपण की अशा अवस्थेत, अगदी भक्तीच्या प्रगत अवस्थेमध्ये भक्ताला भगवंतांच्या सानिध्यामध्ये साक्षात दिव्य गुणांचीच प्राप्ती होते. तर असा हा भक्त आहे तो अशा उच्च स्तरावर जातो.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.